चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी शेती मित्रच्या माध्यमातून घेऊन आलोय अनोखा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांचे आपला मित्र उदय लाड आजच्या व्हिडिओत करतो मनापासून स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट मोदी सरकारकडून आली आहे. हो मित्रांनो, मोदी सरकारकडून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी एक अपडेट आली, ज्याच्यामुळे सोयाबीनच्या दरात होणार आता प्रचंड बदल. पण मोदी सरकारकडून सोयाबीनच्या दरावरती प्रचंड परिणाम करणारी अशी कोणती अपडेट आली की ज्याच्यामुळे आता इथून पुढे सोयाबीनच्या दरात होऊ शकतो प्रचंड बदल? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आवडला तर लाईक करावा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करायच्या होणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट मोदी सरकारकडून आली की मोदी सरकार सोयाबीनच्या बाजारात इथून पुढे होणार प्रचंड बदल. पण अशा परिस्थितीत मोदी सरकारने घेतलेला ऐतिहासिक महानिर्णय कोणता की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात इथून पुढे होणार प्रचंड बदल? चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तर. तर बघा मित्रांनो, 2 ते 3 दिवसापूर्वी मोदी सरकारने एक ऐतिहासिक महानिर्णय घेतला, ज्याच्यामध्ये मोदी सरकारने कच्चं पाम तेल, कच्चं सूर्यफूल तेल, कच्चं सोयाबीन तेल याचं आयात शुल्क 10% कमी केलं. आणि याच्यामुळे आता इथून पुढे होणार काय, तर आपल्याला कच्च्या तेलाचे बाजारभाव हे कमी होताना दिसतील. पर्यायानं जे तेल आपण खातो, म्हणजे ज्या खाद्यतेला सूर्यफूल तेलाचा, सोयाबीन तेलाचा, पाम तेलाचा समावेश आहे, तर पर्यायाने यांचा सुद्धा दर आता किलो मागे 15 रुपयाने घटणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की सोयाबीनचा असणारा बाजारभाव अगोदरच दबावात आहे. अशा परिस्थितीमध्ये मोदी सरकारच्या असणाऱ्या या महानिर्णयाचा परिणाम 100% सोयाबीनच्या दरावरती होणार आणि याच्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 100% घसरताना दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये नजीकच्या भविष्यात 2 ते 3 आठवड्यामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात जर 100 रुपयांची घसरण झाली तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. तर अशा परिस्थितीत सोयाबीन विक्रीचा विचार जर आपण करत असाल तर आपल्याला एकच सल्ला देऊ इच्छितो की 4200-4300 आसपास सोयाबीनचा बाजारभाव मिळाला तर 100% सोयाबीनची विक्री करा, ज्यामुळे आपला फायदा होईल. कारण सोयाबीनचा बाजारभाव इथून पुढे मोठ्या प्रमाणात वाढेल असं काही दिसत नाही. पण जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला मिळू शकतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे मानतो मनापासून आभार.